अवघ्या पंधरा दिवसामध्ये सांगली मतदारसंघातील लढतीचे चित्र बदलले आणि एकतर्फी वाढणार वाटणारा सामना दुरंगी झाला. त्यात तिसऱ्याने बिब्बा घातला. आता तो तिसरा कोणाची किती मतं खाणार त्यावर निवडणुकीचा निकाल फिरणार आहे. सांगलीत भाजपाचे विद्यमान खासदार संजय पाटील यांच्यासमोर कोणाचेच आव्हान दिसत नसल्यामुळं सुरुवातीला ही लढत एकतर्फी वाटत होती. मात्र वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांनी ऐनवेळी रिंगणात उडी घेतली. तिकीट वाटपाच्या गोंधळानंतर ही जागा काँग्रेस आघाडीतील राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे गेली असून त्यांची बॅट विशाल पाटील यांनी हातात घेतली आहे. हुशार आणि आक्रमक तरुण नेते अशी ओळख असलेल्या विशाल यांच्यामुळं हा सामना दुरंगी बनला. पण त्याचवेळी धनगर समाजाच्या वोट बँकेवर भिस्त असणाऱ्या गोपीचंद पडळकर यांनी वंचित बहुजन आघाडीतून मैदानात उतरत दुरंगी लढतीत बिब्बा घातला. रासप भाजप ते वंचित बहुजन आघाडी असा प्रवास करणाऱ्या पडळकर यांनी नऊ महिन्यापूर्वी खासदार पाटील यांच्या मुस्कटदाबीवर तोफ डागत भाजपला रामराम केला. नंतर धनगर समाजाच्या आरक्षणासाठी लढा उभारण्याकरिता राज्यात अनेक दौरे करून रसदही मिळवली. आता ते प्रत्यक्ष लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून धनगर, दलित आणि मुस्लिम समाजाच्या मतावरच त्यांचा डोळा आहे. ही मते मागील निवडणुकीपर्यंत काँग्रेसकडे जात होती. मात्र संजय पाटील यांनी त्या मताचे विभाजन करण्यात यश मिळवून ती आपल्याकडे वळवली होती. त्या वोट बँकेला धक्का देऊन संजय पाटलांना हिसका दाखवणे हे पडळकरांचे मुख्य उद्दिष्ट आहे. दुसरीकडे ते आपलीही पारंपरिक मते खातील अशी धास्ती काँग्रेस आघाडीला आहे. संजय पाटील लवकर प्रचार सुरू सुरू करण्यात बाजी मारली असून त्यांच्या विरोधातील भाजपमधील धुसफूस ही सध्या विझलेली दिसत नाही. तर विशाल पाटील यांनी विश्वजित कदम आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे माफीनामा सादर करून त्यांचा अंतर्गत विरोध थंड केला आहे. तथापि संजय पाटील आणि विशाल पाटील या दोघांनाही एकमेकावर नाराजांच्यावर लक्ष ठेवले पाहिजे. त्यांना चुचकारण्यास सुरुवात केली आहे. एकमेकांचे युती आघाडीतील नाराजांनी आतून पुरवलेली मदत आणि पडळकरांनी खाल्लेली विरोधकांची मतं त्यांना निर्णायक मताकडे घेऊन जातील.